ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवली येथे एका रासायनिक कारखान्यात गुरुवारी झालेल्या भीषण स्फोटात मृतांची संख्या 13 झाली आहे. या अपघातात 64 जण जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी नवीन अपडेट म्हणजे ठाणे गुन्हे शाखेने अमुदान केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या मालकापैकी मालती प्रदीप मेहता आणि त्यांची आई यांना नाशिकमधून अटक केली. माहिती देताना ठाणे पोलिसांनी सांगितले की मालती प्रदीप घटनेनंतर फरार झाले होते. या घटनेप्रकरणी ठाणे पोलिसांनी कारखाना मालक मालती प्रदीप मेहता आणि मलय प्रदीप मेहता यांच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणातील आरोपी म्हणून कंपनीच्या मालकांना उद्या न्यायालयात हजर केले जाणार आहे. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी ठाणे गुन्हे शाखेच्या पथकाव्यतिरिक्त विशेष तपास पथकही स्थापन करण्यात आले असून ते या स्फोटाचा सखोल तपास करणार आहेत. ठाणे डोंबिवली येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ परिसरातील फेज 2मध्ये असलेल्या अमुदान केमिकल्स कारखान्यात गुरुवारी दुपारी बॉयलरचा स्फोट झाला. या स्फोटातील जखमी आणि मृतांचा शोध घेण्यासाठी नातेवाईक आणि संबंधितांना प्रचंड त्रास होत आहे. यासाठी मदत कक्ष सुरू करण्याची मागणी करण्यात आली. त्यानुसार कल्याण डोंबिवली महापालिकेने 24 तास हेल्पलाईन सुरू केली आहे. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी केली होती.
गुन्हे शाखेने सदरचा गुन्हा जो आहे हा तपासाला घेतलेला आहे आणि या तपासाअंतर्गत यातील प्रमुख आरोपी जो आहे मलया प्रदीप गुप्ता, मलया प्रदीप मेहता याला जे आहे याला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास जो आहे हा चालू आहे. या गुन्ह्याशी संबंधित जे काही शेअर होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत यांनाही आपण यांच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये जे काही पुढे निष्पन्न होईल त्या अनुषंगाने पुढील कारवाई करू.
क्राईम ब्रँचच्या अंतर्गत तपास चालू होता. त्यामध्ये मुख्य आरोपी हा मलया मेहता यास आम्ही ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे. तो मुख्य आरोपी आहे. यामध्ये खंडणी आणि विशेष कृती दल यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आणि कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे आणि सदर आरोपीची आई आणि आईला चौकशी कामी नाशिकवाल्यांनी आपली टीम गेलेली होती तिथं आणि तिने ताब्यात घेतलेलं आहे स्थानिक पोलिसांच्या मदतीने.
आपण चौकशीसाठी
यामध्ये चौकशी कामी तिचा रोल अजून क्लिअर झालेला नाही, पण मुख्य आरोपी मलय्या मेहता हा आहे, याला आम्ही आज ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे.
नेमका स्फोट कशा झालाय नेमका, म्हणजे रिॲक्टरचा पुढं
नाही, आता या संदर्भात जे आहे ना हा टेक्निकल विषय आहे, हा अत्यंत टेक्निकल विषय आहे. ज्या कारखान्यात जे काही केमिकल्स होते ते सगळे हायग्रेड जे केमिकल्स आहेत, कशा पद्धतीने झाला हा जो आहे हा आता तपासानंतरच कळेल. आपण यात टेक्निकल हेल्पसुद्धा आपण बरेच घेतलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत, त्यांनी आपण रोपिंग केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्याचा अहवाल आला की त्यानंतरच कळेल आपल्याला कशामुळे झालेला आहे.
सर, त्याच्यामध्ये पुढं असं आलेलं आहे का तिथं जी सुरक्षा उपाययोजना त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम अतिज्वलनशील केमिकल वगैरे होते त्याचा साठा करण्याबाबत जे काही नियम आहेत तर त्याचं त्यांनी काहीच पालन केलेलं नाही.
ती नव्हती, ती नव्हती.
अगदी बरोबर आहे. हा जो आहे ना गुन्हा काल दाखल झालेला आहे त्यांचा, ठीक आहे.
तो मलया मेहताला अरेस्ट केले का सर?
आता
ताब्यात आहे त्यांना?
ह्यांचं उत्तर पहिलं देऊ नका. हा गुन्हा जो आहे ना काल रात्री दाखल झालेला आहे. तपास जो आहे अजूनही प्राथमिक अवस्थेत आहे. आपण कुठले केमिकल्स हँडल करत होते, त्या केमिकल्सच्या स्टोरेजची, त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे, कशा पद्धतीने ते केले पाहिजेत, त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षिततेच्या उपाययोजना केलेल्या होत्या की नाही, त्या संदर्भात शासनाच्या गाईडलाईन्स काय आहेत, नियम काय आहेत, हे सगळं आपण घेऊ. त्याचा विस्तृत जो आहे तो सगळा जो आहे तपास हा जो उद्या होईल. जस्ट अरेस्ट केलेला आहे, त्याला उद्या कोर्टात घेऊन जाऊ.